नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इतिहासातील चौथ्या प्रकरणातील पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपण आत्तापर्यंत कलेचे प्रकार बघितले. कलेचे एकूण दोन प्रकार पडतात, दृककला आणि ललितकला. यापैकी दृककलेमध्ये शिल्पकला आणि चित्रकला या दोन उपप्रकारांचा समावेश होतो. त्यामध्ये सुद्धा चित्रकला या घटकाचा आपण पूर्ण अभ्यास केलेला आहे. आज आपण शिल्पकला या घटका उपप्रकारामधील पुढच्या मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. शिल्पकला या उपप्रकारामध्ये आपण शिल्पकला कशी अस्तित्वात आली, त्यानंतर लोकशिल्पकला शैली कशी विकसित झाली याविषयीचा अभ्यास क-, केलेला आहे. आज आपण स्थापत्य आणि शिल्पकला या नवीन शैलींची शैली कशी विकसित झाली याविषयीची माहिती घेणार आहोत. भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये अनेक कोरीव लेणी अस्तित्वात आहे आणि ही जी परंपरा आहे ही तिसऱ्या शतकापासून सुरू झालेली आहे. त्यानंतर भारतामध्ये जसजसे वेगवेगळ्या प-, कलाकारांनी स्वतःच्या पद्धती अस्तित्वात आणायला सुरुवात केली, विकसित करायला सुरुवात केली, त्यातून या शिल्पकला शैलीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडून आले आणि नंतर मात्र जी श-, लेणी अस्तित्वात आली त्या लेण्याचं वैशिष्ट्य असं म्हणजे ती लेणी स्थापत्य आणि शिल्पकला या दोन्हींच्या मिश्रणातून नवीन लेणी कोरली जाऊ लागली. या लेण्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचे आतील प्रवेश खा म्हणजे खांब, त्यानंतर प्रवेशद्वार, त्यानंतर भिंती, छत यावर या दोन्हींच्या संयोगातून नक्षीकाम केलं जाऊ लागलं. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे वेरूळची लेणी ही याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणून एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्याला जागतिक वारसा देण्यात आला. त्यानंतर भारतामध्ये जी मंदिरं अस्तित्वात आहेत ते मंदिरांचं वैशिष्ट्य असं आहे की ती सर्व मंदिरं ही स्थापत्यशैलीनुसार बांधण्यात येऊ लागली आणि याची सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात ही गुप्त साम्राज्यामध्ये केली जाऊ लागली. या साप-, स्थापत्यशैलीचं म्हणजे गुप्त साम्राज्यामध्ये जी मंदिरं बांधली गेली त्याचं वैशिष्ट्य असं होतं की यामध्ये फक्त गाभारा, त्यानंतर चार खांब आणि ओसरी एवढंच या मंदिरांमध्ये बांधलं जात होतं. नंतर मात्र कलाकारांनी जसजशा आपल्या पद्धतीमध्ये बदल घडवून आणल्या त्यानुसार वेगवेगळ्या शैली या स्थापत्यशैलीमध्ये विकसित झाल्या. म्हणजे उत्तर भारतामध्ये नांगर स्वरूपाची स्थापत्यशैली विकसित झाली, दक्षिण भारतामध्ये द्राविड स्थापत्यशैली विकसित झाली आणि नांगर स्थापत्यशैली आणि द्राविड स्थापत्यशैली या दोघांच्या मिश्रणातून, दोघांच्या संयोगातून वेसर ही नवीन स्थापत्यशैली विकसित झाली. भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये जी मंदिरं अस्तित्वात आहे त्या ती सर्व मंदिरे ही भूमिज शैलीनुसार बांधली गेली आहेत. भूमिज शैली याचं वैशिष्ट्य असं आहे की आत्ताकडे आत्ता आपल्याकडे भारतामध्ये जी सर्व मंदिरं आहेत ती सर्व मंदिरं मंदिरांचा जर शिखर कळस जर आपण बघितला तर ती ते कळस किंवा तो शिखर निमुळता होत जातो आणि हे भूमिज शैलीचं वैशिष्ट्य आहे. नंतर हळूहळू भारतामध्ये या सर्व स्थापत्यशैलीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडून आले. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक सत्तेनुसार या स्थापत्यशैलीत बदल घडून आले. मुस्लिम सत्तेच्या कालखंडामध्ये मुस्लिम स्थापत्यशैली विकसित झाली आणि त्यानुसार ताजमहल, कुतुब मिनार, गोल घुमट यासारखे यासारखे वेगवेगळे वास्तू अस्तित्वात येऊ लागले. यापैकी कुतुब मिनार या वास्तूचा जर आपण विचार केला तर कुतुबुद्दीन ऐबक याने या मिना कुतुब मिनाराच्या बांधकामाला सुरुवात केली होती. त्याच्या कालखंडात सुरू झालेलं हे जे बांधकाम आहे ते बांधकाम फिरोज तुगलक याच्या कालावधीमध्ये पूर्ण झालं. आणि कुतुब मिनार या वास्तूचं वैशिष्ट्य असं आहे की ही वास्तू पूर्णपणे चार मजली आहे आणि त्याची जी उंची आहे ती त्र्याहत्तर मीटर आहे. त्यामुळे ह्या वा कुतुब मिनार या वास्तूला सुद्धा जागतिक वारसा देण्यात आलेला आहे. त्यानंतर ताजमहल या वास्तूचा जर आपण विचार केला तर ताजमहल हे सगळ्यांनाच माहिती आहे, ते आग्रा या ठिकाणी आहे आणि शहाजहान याने त्याच्या पत्नीच्या स्मरणार्थ ही वास्तू बांधलेली आहे. विजापूर या ठिकाणी हे जे गोल घुमट आहे, ही जी वास्तू आहे, या वास्तूचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की या गोल घुमटामध्ये आतल्या भागामध्ये जे टेरेस किंवा अंगण टाईप, ओसरी टाईप जो भाग आहे त्या ठिकाणी उभे राहिल्यानंतर टाळी वाजवली किंवा कुजबुजलं तरी सगळीकडे तो आवाज प्र त्याचा प्रतिध्वनी प्रतिबिंबित होतो. हे या वास्तूचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. नंतरच्या कालावधीमध्ये भारतामध्ये जेव्हा ब्रिटिश सत्ता अस्तित्वात आली, ब्रिटिश सत्ता अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात या शिल्पकला शैलीमध्ये बदल घडून आले. ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये इंडो गोथिक ही स्थापत्यशैली विकसित झाली आणि या स्थापत्यशैलीनुसार वेगवेगळ्या कचेऱ्या, त्यानंतर रेल्वे स्टेशन किंवा चर्च, निवास, सरकारी निवासस्थाने बांधली घेऊ जा जाऊ लागली. या सगळ्याचं या इंडो गोथिक या स्थापत्यशैलीचं उदाहरण म्हणजे मुंबई या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे हे या स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण म्हणून ओळखलं जातं आणि या यालासुद्धा जागतिक दर्जा वारसाचा दर्जा देण्यात आलेला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.